मेन ड्रेनेज चोकअपची समस्या दिवसात मार्गी. नितीन लायकर व माजी नगरसेविका सायली लायकर यांच्या पुढाकाराचे नागरिकांकडून कौतुक. जनता चौक, तारा हॉटेल, नारायण पेठ, शाहू कॉर्नर, व्यंकटराव हायस्कूल परिसर तसेच मराठी मिल कॉर्नर परिसरातील मेन ड्रेनेज पाईपलाईन गेल्या अनेक दिवसांपासून चोकअप झाल्याने नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत होता. स्थानिक माजी नगरसेवकांना वारंवार कल्पना देऊनही कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने नागरिक त्रस्त झाले होते. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते नितीन लायकर व माजी नगरसेविका सौ सायली लायकर यांना या समस्येबाबत माहिती दिल्यानंतर त्यांनी तात्काळ इचलकरंजी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संपर्क साधून संबंधित ठिकाणी पथक बोलावून घेतले. त्यांच्या पुढाकारामुळे अवघ्या एका दिवसात ड्रेनेज साफसफाईचे काम पूर्ण करण्यात आले. या तातडीच्या कारवाईबद्दल भागातील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते नितीन लायकर व माजी नगरसेविका सौ सायली लायकर यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले. यावेळी नितीन लायकर यांनी भागातील कोणत्याही समस्येसाठी कधीही संपर्क साधा, आपल्या सेवेसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत, असे आश्वासन दिले. यावेळी रियाज नेसकर, मुकेश चौधरी, राजू कुलकर्णी, प्रमोद सासणे, विनायक सासणे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.